Shree Sadguru Tours and Travels, आध्यात्मिक जीवनाचा अमृतमय प्रवास. मागील वर्षी 2025 मध्ये Shree Sadguru Tours and Travels यांनी 50 पेक्षा अधिक वेगवेगळ्या धार्मिक यात्रांचे आयोजन करून 3000हून अधिक भाविकांना पवित्र तीर्थक्षेत्रांचे दर्शन घडवले. आमचा प्रवास केवळ दर्शनापुरता नव्हता, तर प्रत्येक प्रवाशाला देवदर्शनातून आत्मिक शांतीचा अनुभव देणारा होता. या प्रवासात अनेक अडचणी समोर आल्या. विमाने रद्द झाली, कुंभमेळ्याची प्रचंड गर्दी होती, चक्रीवादळ, अतिवृष्टी, रोपवे बंद होते. पण तरीही प्रत्येक अडचणीवर मात करत कोणत्याही यात्रेकरूला काहीही त्रास न होऊ देता सर्व यात्रा यशस्वीपणे पूर्ण केल्या. आमच्या प्रत्येक यात्रा म्हणजे नियोजनबद्ध व्यवस्था, सुरक्षित व आरामदायी प्रवास, अनुभवी मार्गदर्शक, सुग्रास व सात्विक जेवण, सर्व वडीलधाऱ्यांची मनापासून काळजी, वास्तव्यासाठी उत्तम ठिकाणी व्यवस्था, श्रद्धा, शिस्त आणि समाधान. यात्रेकरूंच्या चेहऱ्यावरील समाधान, आनंद आणि विश्वास हीच आमची खरी कमाई आहे. सुखसुविधांयुक्त धार्मिक यात्रा हेच आमच्या यात्रांचे वैशिष्ट्य आहे. 2026 मध्येही Shree Sadguru Tours and Travels सज्ज आहे अनेक पवित्र तीर्थयात्रांसह. पिठापूर कुरवपूर श्रीशैल्यम, काशी अयोध्या प्रयागराज, नर्मदा परिक्रमा, गिरनार सोमनाथ द्वारका, पंचमहाभूत दर्शन यात्रा, रामेश्वर मदुराई कन्याकुमारी, मथुरा वृंदावन गोकुळ, उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा आणि आणखी बऱ्याच धार्मिक यात्रा. सर्व यात्रांच्या सविस्तर माहितीसाठी आजच संपर्क साधा. Shree Sadguru Tours and Travels, Karvenagar, Pune, 8983194154. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.